नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे शेवंती पीक पाहत आहे तर शेवंती पिकाला कुठं ना कुठं तरी करप्याचा प्रादुर्भाव जाणवतो, जेणेकरून जांभळा करपा दिसतोय. त्याचबरोबर ब्लॅक थ्रिप्स म्हणजे काळा मावा असेल, पिवळा मावा आहे, आळीचा सुद्धा प्रादुर्भाव जाणवतोय. तर कुठली फवारणी करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये काम करणार आहे. त्यासाठी महत्त्वाचं काम असेल तर पहिलं आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी जी शेवंती पीक आहे, तर या शेवंती पीक या ठिकाणी पाठीमागे जी बघताय ही मेघना ऑरेंज व्हरायटी आहे. त्याच्यावरती आपल्याला काळा मावाचा प्रादुर्भाव म्हणजे जवळजवळ सगळ्या शेवंतीवरती काळा मावा असेल, आळीचा आहे, जांभळा करपा आहे, करप्याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवत असतो. कारण आत्ताच्या क्लायमेटमध्ये वातावरणातील जे बदल आहेत याच्यामध्ये दव असेल, धुकं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी करप्याचा प्रादुर्भाव हा दिसत असतो. तर या ठिकाणी फवारणी करताना कोणतं कीटकनाशक असेल, कोणतं बुरशीनाशक मारणं गरजेचं आहे, हे पहिलं आपण या ठिकाणी समजून घेऊ. या ठिकाणी काळा मावा आहे, तर या ठिकाणीसाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिकमध्ये दोन्ही पण घटक जाणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण डेल्टामेथ्रिन अर्थात डेसिस या ठिकाणी 1 ml प्रति लिटर या पद्धतीमध्ये मारणार आहोत. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला गॅस तयार झाला पाहिजे म्हणून या ठिकाणी फॅन्थॉइड अर्थात धानुसान असेल किंवा फॅन्डाल प्लस असेल तर या ठिकाणी हे कॉम्बिनेशनला ते पण 1 ml प्रति लिटर या पद्धतीमध्ये माव्यासाठी या ठिकाणी काम करणार आहे. त्याचबरोबर बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे, कारण जांभळा करपा कुठं ना कुठं तरी दिसतोय, पानं पिवळीसर दिसत आहेत, कडा पिवळा दिसत आहेत, अर्थात पोटॅशची पण न्यूट्रिशन असू शकते, पण या ठिकाणी करप्याचा प्रादुर्भाव हा जाणवत असतो. म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये कवच फ्लो एकरी 400 ml म्हणजे 2 ml प्रति लिटर या पद्धतीमध्ये आपल्याला फवारणीसाठी वापरायचे. त्याचबरोबर न्यूट्रिशनमध्ये देत असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये ग्रीनरी राहिली पाहिजे, काळोखी राहिली पाहिजे, फुलांची संख्यासुद्धा वाढली पाहिजे. तर म्हणून या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी टाटा बहार एकरी 500 ml म्हणजे 2 ते 3 ml प्रति लिटर या पद्धतीमध्ये फवारणीसाठी वापरणार आहोत. त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉन कंपल्सरी ठेवा, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये ग्रीनरी, काळोखी, जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट भेटणार आहे ते चांगल्या पद्धतीमध्ये कॅल्शियम बोरॉनमधून मिळणार आहे. आणि विशेष महत्त्वाचं आहे ते स्प्रेडर अर्थात स्टिकर हे कंपल्सरी वापरायचे, हे आपल्याला या ठिकाणी करून घ्या. आणि ह्या ॲप्लिकेशन करत असताना या ठिकाणी पाटपाण्याच्या माध्यम असेल किंवा ड्रिप सिस्टम असेल तर या ठिकाणी आपल्याला जे सल्फर आहे ते आपल्याला सल्फर या ठिकाणी द्या, किंवा जे वनिता ॲग्रोचं केसॉल आहे ते आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. ते केसॉल एकरी साधारणपणे 2.5 लिटर या पद्धतीमध्ये द्या, स्वस्त आहे, लय महाग नाही आहे, ते आपण या ठिकाणी देऊ शकता. जे चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहेत निश्चितच त्याचा फायदा आपल्याला 100% होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.